दादा नमस्कार.
नमस्कार,
तुमची ओळख आणि या मैदानाविषयी माहिती द्या.
माझं नाव किरण कोरडे आणि आम्ही डोणेगावात बैलगाडी शर्यतीचा मैदान आयोजित केलेलं आहे. तर काही 2 दिवसांपासून ज्या अफवा उठलेल्या की डोणेगावचं मैदान काही कारणास्तव रद्द झालेलं आहे किंवा इतर काही बाबी असतील, तर मित्रांनो असं काही नाही आहे. आम्ही सर्व कायदेशीर बाबी पूर्णपणे कंप्लीट केलेल्या आहेत आणि डोणेगावचं मैदान उद्या 100% होणार आहे. तर माझी सर्व गाडा मालकांना, शर्यत शौकीनांना, सगळ्यांना अशी विनंती राहील की प्रत्येक गाडा मालकाने आपल्या पाठीवरती येऊन मैदानाचा आनंद लुटायचा आहे.
मित्रा, पाटी तर खूप छान अशी, तिचे व्हिडिओ मला थोडेसे भेटतील का म्हणजे टाकायला सध्या?
व्हिडिओ आम्ही काढलेले आहेत, पूर्णपणे व्यवस्थित काढलेले आहेत. ड्रोनच्या वगैरे शूट आम्ही केलेले आहेत, तर आम्ही ती तुम्हाला देऊ.
मेन म्हणजे ना या ठिकाणी जे गाडा मालक आहेत त्यांना येण्यासाठी कोणता मार्ग असेल, कोणत्या साईडने येणार आहे गाडा मालकांना?
जे इकडच्या भागातून येतील, आपला मुरबाड पट्टा, पाटगाव पट्टा, कळंब पट्टा, त्या लोकांनी काराव मार्गे आपल्या पाशांच्या पुलाकडनं त्यांना एक पर्यायी मार्ग ठेवलेला आहे. बदलापूर वगैरे त्या साईडून जी लोकं येतील आपली, त्यांना आपण वांगणी गेटातून मोरेवाडीकडनं एक रस्ता ठेवलेला आहे. आणि आपल्या रायगड पट्ट्यातनं जे काही येतील बैलगाडा शौकीन असतील किंवा कोण, तर त्या लोकांनी डोण्याच्या गेटातून जर आलेत तर आम्ही 50 फुटाचा रोड त्यांना केलेला आहे.
मेन मैदानाचे लोकेशन काय असणार आहे?
डोणेगाव.
आणखी ना हा पूर्ण आयोजन नियोजन कसं असणार आहे, कुणाच्या कमिटीत असणार आहे?
आमचा असं काय नाही, ग्रामस्थ मंडळ डोणे यांच्यातर्फे हा सगळा आयोजन केलेला आहे.
उद्याचा लाईव्ह कोणत्या चॅनलवरती आम्हाला दिसणार आहे?
KTC live.
KTC live.
हो.
आणखी ना मैदानाविषयी माहिती घेऊया दादांकडनं. दादा नमस्कार.
नमस्कार, माझं नाव बंटी गोडके.
तुमची ओळख द्या थोडीफार. मैदानाविषयी तुम्ही माहिती द्या थोडीफार.
मैदान असं खूप असं सुंदर मैदान बनवलेलं आहे. 1000 फुटाचा पैटा आहे आपला आणि त्याला खूप म्हणजे चांगल्या पद्धतीने आम्ही खूप मेहनत घेऊन त्याचं मशागत केलेली आहे.
मित्रांनो पाहू शकतात, एक 10 ते 15 दिवस खूप मशागत करून या ठिकाणी मैदान खूप चांगलं असं त्यांनी बनवलेलं आहे. आता काय काय मेहनत घेतली मैदानासाठी?
खूप म्हणजे हा मैदान पूर्ण म्हणजे असं मुरुम मातीने वगैरे केलेलं नाही आहे, पूर्ण शेतांमध्ये बनवलेलं आहे. आपण जसं लागेल बैलांच्यासाठी गरजेचं आहे त्या पद्धतीने आपण मैदान बनवलेलं आहे.
या ठिकाणी ना संपूर्ण म्हणजे कसं काय पुढे कशी जागा आहे आणि आवरायला कशी जागा आहे, काय सांगाल?
मागे पण बैल सोडण्यासाठी खूप अशी आपण जागा ठेवलेली आहे आणि पुढे जिथे संपतात शर्ती तिथून कमीत कमी 200 मीटरचा आपण पल्ला ठेवलेला आहे की जेणेकरून मोठी जोडी जरी असेल तरी तिला कंट्रोल होण्यास पूर्ण मदत होईल.
बाकी पंच कमिटी कोण कोण असणार आहेत? खाली सुट्टी पंच, झेंडा पंच, निकाल पंच.
सुट्टी पंचांमध्ये तुकाराम फराड असणार आहेत. इथे धाग्यावरती गावातले प्रदीप मोरे आहेत, ज्ञानेश्वर फराडसारखे आहेत. म्हणजे अशी बरीचशी आमची मंडळी आहे की त्यांना प्रत्येकाला आपण वेगवेगळी कामं सोपवलेली आहेत.
आणखी ना मैदानाच्या बाहेरशी बैलांना जायला रस्ता वगैरे व्यवस्थितरित्या बनवलेला आहे का?
हो, आपण पर्यायी 2 रस्ते बनवलेले आहेत, डाव्या बाजूसाठी आणि उजव्या बाजूसाठी आपण हे 2 वेगवेगळे पर्याय केलेले आहेत.
मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी ना लाईव्हची पण व्यवस्था या ठिकाणी व्यवस्थितरित्या केलेली आहे. दादा किती कॅमेरा असेल काय?
2 कॅमेरे असणार आहेत.
आणखी बॅरिगेटिंगचं काम पूर्ण झालेलं आहे किती टक्के काय?
90% काम झालेलं आहे. एक तासाभरामध्ये ते फायनल होऊन जाईल.
ज्याप्रमाणे ना तुम्ही बोलतात का संपूर्ण काम झालेलं आहे, पाठीवरती चांगल्यारीत्या व्यवस्थितरित्या रोलर वगैरे फिरून काम पूर्ण झालेलं आहे.
नक्कीच.
आणखी काय आव्हान द्याल तुम्ही गाडा मालकांना?
आम्ही गाडा मालकांना एकच विनंती करतो की जेवढ्यात जास्त बैलगाडा शौकीन आहेत किंवा बघणारे शौकीन आहेत त्यांना आम्ही आवाहन करतो की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने येऊन डोण्याच्या फाटीचा आनंद घ्यावा.
नक्कीच ना, कारण का कसं आहे मैदान भरवणारा लवकरच मैदान चालू करेल, फार फार एक 7 वाजेपर्यंत पण मैदान चालू करेल, पण गाडा मालकाही देखील तेवढीच दक्षता घेऊन लवकरात लवकर मैदानात या हीच अपेक्षा मी करतो. काय सांगाल तुम्ही?
नक्कीच आम्ही प्रत्येक गाडा मालकांना वैयक्तिक स्वतः पण फोन केलेले आहेत की बैलांना उन्हाचा त्रास होऊ नये किंवा काही होऊ नये, त्यासाठी आम्ही लवकरात लवकर म्हणजे 9 वाजता शक्यतो आम्ही शर्ती चालू करण्याचा प्रयत्न करणार आहेत.
फार फार फेरा टाकण्याचा वेळ किती असणार काय?
5च्या नंतर.
5च्या नंतर.
5च्या नंतर. आणि फाटी दाखवायला स्टार्टिंगला सुरुवातीला किती वाजेपर्यंत फाटी दाखवू शकता तुम्ही?
पहाटे 11 ते
11 वाजेपर्यंत.
11 ते
10 ते 11.
आणखी काय काय नियोजन झालं आहे आज, कसं असणार आहे उद्याचं? तर खूप सारी तुम्ही मेहनत घेतलेली आहे. सर्व टीमचे तुमचे thanks बोलले तरी चालेल, कारण का खूप मेहनत घेतलेली आहे. काय सांगाल?
नक्कीच आज माझ्यासोबत जे माझे सर्व कमिटी मेंबर आहेत त्यांनी असं प्रत्येकाला वेगवेगळं काम दिलेलं आहे आणि त्यांनी प्रत्येकाने स्वतःचं गावाचं मैदान आहे या हिशोबामध्ये सर्वांनी काम केले आणि सर्वांनी खूप अशी मेहनत घेतलेली आहे.
मित्रांनो पाहू शकतात कुठेतरी ना या सीझनचा पहिला मैदान असेल कदाचित.
नक्कीच.
त्यांनी ना खूप मेहनत घेतलेली आहे. असं नाही का ते शर्यती क्षेत्रामध्ये नवीन आहेत, त्यांनी खूप जुने जाणते या ठिकाणी जो डोनेगाव म्हटलं ते एक जुने जाणते छकडेश्वर पण या ठिकाणी आहेत. तर नक्कीच या फाटीचा नियोजन त्यांनी चांगला केला असेल, काय सांगाल?
पार्टीचं नियोजन करण्यासाठी आमच्याकडे 1995 साली आमच्याकडे शर्तीचा अड्डा झालेला होता. त्यानंतर आम्ही सर्व युवा आणि आमचे वयस्कर जुने जाणते सर्वांना एकत्र घेऊन आपल्याला डोणे गावासाठी एक शर्तीचं मैदान करायचे या हिशोबामध्ये सर्वांचा एक विचारविनिमय घेतला आणि आपल्याला कसं नियोजन करता येईल याच्यावरती आम्ही जवळजवळ 10 दिवस चर्चा करत होतो. सगळी चर्चा झाल्यानंतर आम्ही सर्वांनी एकत्र बसून नियोजन करून पार्टीचं पूर्ण एकदम व्यवस्थित काम केलेलं आहे.
फाटीची रुंदी वगैरे मित्रांनो पाहू शकतात, एकदम व्यवस्थितरित्या या ठिकाणी ठेवलं जातं. काय सांगाल?
15 फुटाची फाटी
15 फुटाची पाटी आहे आपली.
आणि फाटीपासून 2 फूट बॅरिगेड आहे.
आणखी काय तुम्ही विशेष माहिती द्याल का मैदानाबद्दल काय?
विशेष माहिती म्हणजे बैलगाडा शौकींना एक हेच सांगणं आहे की तुम्ही आल्यावरती इथे नाराज होऊन जाणार नाही, अशा प्रकारचं आम्ही मैदान बनवलेलं आहे.
चालेल, माझ्याकडनं देखील ना तुमच्या या मैदानासाठी शुभेच्छा असतील आणि असेच मैदान पुढे पार पाडत राहील पण इच्छा असेल.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद.